Shree Swami samartha जय जय Swami samartha. चांदीच्या वस्तू धनदौलत खेचून आणतात असे पुराणात सांगितले आहे. आपण आज अशाच काही पाच वस्तू पाहणार आहोत की त्यातील एक जरी वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवली तर नशीब पालटण्याची क्षमता या वस्तूमध्ये आहे. त्याचबरोबर घरात घरक्लेश म्हणजे वाद विवाद, भांडणे किंवा कुंडलीतील काही दोष असतील तर ते दोष यामुळे दूर होतात. तर या चांदीच्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत आणि चांदीच्या कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत हे पाहूयात. तसेच चांदीच्या वस्तू त्या ठिकाणी ठेवायला हव्यात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. नंबर एक, चांदीचा चौकोनी तुकडा. तुम्ही कोणत्याही सोनाराच्या दुकानात जा, तुम्हाला चौकोनी चांदीचा तुकडा नक्की मिळेल. ज्यांना करिअरमध्ये लवकर प्रगती करायची आहे व ज्यांना आपला व्यापार वाढवायचा आहे, ज्यांना धनलाभ हवा असे वाटते, त्यांनी हा चांदीचा तुकडा आपल्या तिजोरीमध्ये नक्की ठेवावा किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एक सजावटीचे साहित्य म्हणून सुद्धा हा चांदीचा तुकडा हॉलमध्ये लावू शकता, कारण हा चांदीचा तुकडा तुमच्या घरात लक्ष्मीचे पावले घेऊन येतो. नंबर दोन, चांदीची चेन. ज्या लोकांचे लग्न लवकर जुळत नाही किंवा लग्न होण्यात अडचणी येतात अशा लोकांनी शुक्ल पक्षाच्या प्रथम सोमवारी चांदीची चेन आपण आपल्या गळ्यात धारण करावी व या चैनीला भरीव गोल गोळी त्या चैनीमध्ये नक्की असावी. असे केल्याने लग्नाचे योग लवकर जुळून येतात व त्याच्या कुंडलीमध्ये राहू हे प्रथम भावात आहेत त्यांनी देखील चांदीची चेन नक्की धारण करावी. तीन, चांदीचा हत्ती. ज्या लोकांना वाटते की आपला व्यापार दुप्पट वेगाने प्रगती करावा अशा लोकांनी चांदीचा हत्ती जरूर ठेवावा. चांदीचा हत्ती तुम्ही घरात ठेवल्याने किंवा दुकानात ठेवल्याने व्यापारामध्ये खूप प्रगती होते. तसेच घरात चांदीचा हत्ती असल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते. चार, चांदीची डब्बी.
चांदीची डब्बी आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्या डब्बीत पाणी भरून ठेवायचे आहे. ती डब्बी तुम्ही तिजोरीत किंवा देवाच्या देव्हाऱ्यात जर ठेवली तर माता लक्ष्मीची पावले आपल्या घराकडे खूप वेगाने आल्याची आपल्याला काही दिवसातच दिसून येईल. ज्यांच्या चतुर्थस्थानी राहू असतो अशा लोकांनी या चांदीच्या डब्बी तुम्ही कोठेही घराबाहेर अशा ठिकाणी पुरावी की ज्या ठिकाणी लोक ये जा करणार नाहीत. पाच. चांदीचा ग्लास. चांदीचा ग्लास यामध्ये आपण पाणी पिल्याने आपल्याला आयुष्यात शुभ गोष्टी आयुष्यात घडतात. यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला दीर्घकाळ वास्तव्य करण्यास भाग पाडते. तर अशा काही चांदीच्या वस्तू आहेत, यातील आपण एक तरी वस्तू आपल्या वापरात आणावी आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात झालेला फरक नक्की जाणवेल. shree Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद.